सर्वांना नमस्कार. शिक्षक दिनी म्हणजेच दिनांक 5 सप्टेंबर या रोजी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला अनुसरून माझ्या विविध 3 पुस्तकांचं या प्रसंगी प्रकाशन ठेवलेलं आहे. हा प्रकाशन सोहळा आयोजित केलेला आहे. त्या प्रकाशन सोहळ्याला पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि महाराष्ट्र शासनाच्या सुकाणू समितीचे अध्यक्ष श्री नितीनजी करमरकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे माननीय कुलगुरू प्रकाशजी महानवर सर आणि विशेष उपस्थिती म्हणून प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा आणि त्याचबरोबर माजी प्राचार्य डॉक्टर विजयकुमार उबाळे सर उपस्थित राहणार आहेत. या पुस्तकातून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी करताना जे विविध घटक आहेत हे घटक अधिक प्रभावीपणे कशा पद्धतीनं मांडता येतील, राबवता येतील याचा उहापोह केलेला आहे. हे सगळे विचार जे मांडलेले आहेत यातून केवळ सोलापूरसाठी नाही तर देशभरातील शिक्षण संस्थांसाठी एक दिशा देणारी आणि विद्यार्थी केंद्रित विचार करणारी अशी ही 3 पुस्तकं आहेत. तरी या माध्यमातून मी आपणा सर्वांना विनंती करतो की या प्रकाशन सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
सर, पत्ता आणि हे सांगितलं नाही.
हा कार्यक्रम 5 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या सभागृहात पार पडतोय. तर आपण या प्रसंगी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.